नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चाळीस साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग अगदी स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. तर इथे बघू शकता मी मापे आहेत ते व्यवस्थित लिहून घेतलेले आहेत. तर एका ताईची कमेंट आलेली होती की चाळीस साईजच्या ब्लाऊजचं कटिंग करून दाखवा, तर खास त्यांच्यासाठी मी हा कटोरी ब्लाऊजचं कटिंग तुमच्याशी शेअर करत आहे. तर इथे पूर्ण उंची तेरा इंच आहे, त्याच्यात एक इंच प्लस करून चौदा इंचावरती आपण मार्किंग करून घेणार आहोत. छाती आहे चाळीस इंच, त्याचा चौथा भाग येतो दहा इंच. कंबर आहे चौतीस इंच, त्याचा चौथा भाग येतो साडेआठ इंच. शोल्डर घेणार आहोत साडेपाच इंच, मुंडा सहा इंच, katori घेणार आहोत सहा इंचाची आणि योगपट्टी तीन इंच एका साईडला घेणार आहोत आणि दुसऱ्या साईडला अडीच इंच घेणार आहोत. तसेच पुढचा गळा साडेसहा इंच आहे आणि मागचा गळा दहा इंच आहे. तर इथे बघा सर्वात अगोदर पूर्ण उंचीमध्ये आपल्याला एक इंच प्लस करून या पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं असतं. तर पूर्ण उंची आहे तेरा इंच आणि एक इंच प्लस करून चौदा इंचावरती मी कटिंग करून घेतलं. आणि इथे रुंदी बघू शकता, छातीचा चौथा भाग येतो दहा इंच आणि त्याच्यामध्ये दोन इंच शिलाई मार्जिन घेतलं तर आलं बारा इंच. तर या पद्धतीने डबल फोल्डमध्ये मी पेपर आहे तो घेतलेला आहे कट करून, म्हणजे बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट दोन्ही सोबतच कटिंग करून होणार आहेत. तर इथे बघू शकता या पद्धतीने मी रुंदीला छातीचा चौथा भाग येतो दहा इंच, चाळीस छातीचा, त्याच्या दोन इंच प्लस केलं तर आलं बारा इंच. इथे पाठीमागचा गळा डीप असल्यामुळे आपल्याला शोल्डरचं मार्किंग आहे ते साडेपाच इंचावरती घ्यायचं आहे आणि मुंडा आहे तो सहा इंचावरती घ्यायचा आहे, बघू शकता. तर इथे मी शोल्डरचं मार्किंग साडेपाच इंचावरती करून घेतलं. आणि जर तुम्हाला समजत नसेल की शोल्डर आणि मुंड्याचं माप कसं टाकायचं साईजनुसार, तर त्याचा पण व्हिडिओ ऑलरेडी टाकलेला आहे आपल्या चॅनलवरती, तिथे जाऊन नक्की बघत चला. तर इथे इथून पण चेक करून घ्यायचं साडेपाच इंच शोल्डर बरोबर येत आहे का नाही, आणि या पद्धतीने शोल्डर आणि मुंड्याची रेषा आहे ती जोडून घ्यायची. आणि मुंड्यापासून पुढे आपलं छातीचं मार्किंग येतं बघू शकता, ते सरळ मी आखून घेतलं. इथे बघा आपल्याला अर्धा इंच मुंड्याच्या रेषेपासून बाहेरच्या साईडला एक मार्किंग करून घ्यायचं आहे आणि अशी तिरकी रेषा आहे ती आखून घ्यायची. तर इथे बघा या रेषेपासून आपल्याला एक इंचावरती आता मार्किंग करायचं आहे. या पद्धतीने कटिंग केलं तर तुमच्या पाठीच्या साईडला बिलकुल झोळ वगैरे येणार नाही मैत्रिणींनो. तर इथे बघा एक इंचावरती मी मार्किंग करून घेतलं आणि या तिरक्या रेषेचा आता मध्ये करून घ्यायचा असतो आपल्याला आणि तिथे एक पॉईंट देऊन घ्यायचा आणि आतल्या रेषेवर पण एक पॉईंट देऊन घ्यायचा. तर इथे बघा छातीचा चौथा भाग येतो दहा इंच, चाळीस छातीचा, तिथे मी मार्किंग करून घेतलं आणि शिलाई मार्जिनची रेषा आहे ती आखून घ्यायची आहे.
तर इथे बघा आपण कमरेचं मार्किंग केलं नाही तरी चालेल. बऱ्याच मैत्रिणींची कमेंट येते की तुम्ही कमरेचं मार्किंग कसं घेतलं हे सांगितलं नाही. डायरेक्ट सरळ घ्यायचं आहे, बरोबर प्रॉपर स्टिच केल्यानंतर येतं. तर इथे बघा आता सव्वा दोन इंच मी गळा रुंदी घेतलेली आहे. जर तुम्हाला पसरट गळा आवडत असेल तर तुम्ही अडीच इंचावरती सुद्धा गळा रुंदी घेऊ शकता. आणि खालच्या साईडला गळा उंची घेतलेली आहे मी साडेसहा इंच आणि गळा रुंदी घेतलेली आहे इथे मी अडीच इंचावरती. तर त्याचा बॉक्स आहे तो मी ते आखून घेतला. तर असं कोणत्याही गोलाकार वस्तूच्या साहाय्याने आकार द्यायचा आहे किंवा मग आकार देता येत नसेल तर असं पाऊण इंचावरती कोपऱ्यातून एक मार्किंग करायचं आणि पेपर आपल्याकडे फिरवून घ्यायचा आणि असं गोलाकार आपल्याला पुढच्या गळ्याचा शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. इथे बघा आता मुंड्याचं मार्किंग मी मुद्दामून मागे ठेवलेलं होतं. तर आता परफेक्ट मार्किंग कसं करायचं मुंड्याचं, म्हणजे आपल्या काकेमध्ये बिलकुल घोळ येत नाहीत हेवी साईज असेल तर. तर इथे बघा आपल्याला पेपर आहे तो आपल्याकडे फिरवून घ्यायचा आहे आणि शिलाई मार्जिनच्या रेषेपासून असं जो एक इंचाचा पॉईंट आणि तो मध्ये केलेला आहे तिथपर्यंत आपल्याला हा गोलाकार शेप आहे तो मुंड्याचा देऊन घ्यायचा आहे. तर ही अगदी प्रॉपर फिटिंगची पद्धत आहे, मार्किंगची पद्धत आहे मैत्रिणींनो. ब्लाऊज घातल्यानंतर तुमचा ब्लाऊज आहे तो पाठीच्या साईडला पण एकदम परफेक्ट बसतो आणि पुढच्या साईडला बिलकुल घोळ येत नाही. तर इथे बघा पाठीमागच्या मुंड्यापासून अर्धा इंचावरती पुढच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी मार्किंग करायचं आणि यातला आता हा शिलाई मार्जिनचा पॉईंट, अर्धा इंचाचा पॉईंट आणि आतला जो आपण मध्ये केलेला पॉईंट होता तो तिथपर्यंत आकार आहे तो पुढच्या मुंड्याचा कंटिन्यू करून घ्यायचा आहे, बघू शकता. तर एकदम प्रॉपर हा आपला पुढच्या मुंड्याचा आणि मागच्या मुंड्याचा शेप आहे तो देऊन झालेला आहे. तर हा मागचा मुंडा आहे बघू शकता आणि आतला आहे तो आपला पुढचा मुंडा आहे. तर मी इथे डिटेलमध्ये लिहून घेतलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर एवढं सविस्तरमध्ये मैत्रिणींनो कोणीच सांगणार नाही, एवढी सोपी पद्धत मी तुम्हाला पुढे सांगणार आहे स्टेप बाय स्टेप कटोरीच्या बाबतीत. व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे बघा योगपट्टी आपण एका साईडला तीन इंचावरती घ्यायची आहे. ब्लाऊजची उंची कमी आहे मैत्रिणींनो बघू शकता. जर तुमच्या ब्लाऊजची उंची जास्त असेल, चौदा असेल, पंधरा असेल तर तुम्ही साडेतीन इंचावरती या साईडला मार्किंग करायचं आणि दुसऱ्या साईडला तीन पावणे तीन इंचावरती करू शकता. ठीक आहे. तर इथे दुसऱ्या साईडला मी अडीच इंचावरती केलं आणि इकडे गळ्याच्या साईडला तीन इंचावरती मार्किंग केलं. तर सर्वात अगोदर अडीच इंचाची रेषा आपल्याला आखून घ्यायची आहे या पद्धतीने. अडीच इंचाची रेषा आहे ती मी आखून घेतली आणि इथे आपल्याला योगपट्टीचा शेप देण्यासाठी पाऊण इंचावरती मार्किंग करायचं आहे. पण त्या अगोदर आपण इथे छातीचा चौथा भाग टाकून घेऊया. तो आला चार इंच आणि तिथून असं पाऊण इंचावरती आता आपण वरती मार्किंग करून घेऊया योगपट्टीचा शेप देण्यासाठी. बघू शकता या पद्धतीने पाऊण इंचावरती मी मार्किंग केलं.
टोटल इथून इथपर्यंत आपला मार्किंग आलेला आहे साडेतीन इंच. तर आता योगपट्टीचा शेप आपण देऊन घेऊया. या पद्धतीने प्रॉपर आपला योगपट्टीचा शेप येतो, बघू शकता. तर एकदम सुंदर आपली योगपट्टी पण इथे मार्किंग करून झालेली आहे. आता त्याच्यावरती आपल्याला कटोरीचा पॉइंट आहे तो सहा इंचावरती द्यायचा आहे. चाळीस साईजनुसार हा पॉइंट आहे तो सहा इंचावरती येतो, कोणाचा सहा पॉईंट दोन इंचावरती पण येऊ शकतो. तुम्ही तुमच्या ब्लाऊजवरती मोजून घ्यायचा आहे. ठीक आहे. आणि इथे सरळ रेषा आहे ती आखून घ्यायची आहे अगोदर. आणि तुम्हाला आकार देता येत नसेल तर पुढे मी टिप्स सांगते. तर इथे बघा एक इंचावरती गळ्याच्या साईडने एक मार्किंग करून घ्यायचं कटोरीचा शेप देण्यासाठी. आणि इथे पुढच्या मुंड्यापासून अडीच इंचावरती आपण सर्व साईजसाठी हे मार्किंग करत असतो, ते पण मी करून घेतलं. जर तुम्हाला समजत नसेल की कटोरीचा शेप कुठून एक्झॅक्टली द्यायचा तर या पद्धतीने तुम्ही मार्किंग आहे ते करायचं आहे, किंवा मग असं पट्टीच्या सहाय्याने क्रॉसमध्ये त्या मार्किंगपासून अशी रेषा आखू शकता आणि नंतर मग कटोरीचा शेप आहे तो देऊ शकता. ठीक आहे. तर इथे या पद्धतीने कटोरीचा शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. हेवी साईज असल्यामुळे हा कटोरीचा शेप आहे तो थोडासा तुम्हाला निमुळता दिसेल मैत्रिणींनो, पण इथे लक्ष द्यायचं नाही, एकदम प्रॉपर आपण कटोरी वाढवल्यानंतर कटोरीचा शेप येतो. तर या पद्धतीने मी कटोरीचा शेप आहे तो देऊन घेतलेला आहे, बघू शकता एकदम सुंदर आलेला आहे आपला आकार. तर इथे बघू शकता ज्यांना आकार देता येत नसेल त्यांनी या पद्धतीने कटोरीचा आकार आहे तो द्यायचा आहे. तर इथे आता सर्वात अगोदर आपण दोन्ही पेपर पकडून पाठीमागचा मुंडा आहे तो कट करून घेऊया आणि नंतर मग बॅक पार्ट आहे तो सेपरेट करून घ्यायचा आहे. इकडे बंद बाजू आहे, तर इथे गळ्याची इथे मी कट्स मारून घेतला म्हणजे आपल्याला बॅक पार्टला वेगळं मार्किंग करायची गरज पडत नाही. तर इथे बघा बॅक पार्ट आता मी साईडला काढून ठेवते, नंतर आपण त्याचं कटिंग बघूया कसं करायचं ते. सर्वात अगोदर आपण फ्रंट पार्टचं स्टेप बाय स्टेप कटिंग करून घेऊया. तर याच्यातून बॅक पार्टचा मुंडा आहे तो मी कट करून घेते. तर माझ्या पद्धतीने भरपूर मैत्रिणींनी माझ्या katoriblouse आहे ते स्टिच करून पाहिलेले आहेत मैत्रिणींनो आणि फीडबॅक पण खूप सुंदर आलेले आहेत, एकदम परफेक्ट ब्लाऊज बसलेले आहेत. तर नक्की या पद्धतीने ट्राय करा मैत्रिणींनो. तर इथे बघू शकता योगपट्टी आहे ती मी कटिंग करून घेतली. आता गळ्याचा शेप आहे तो मी कट करून घेते आणि नंतर मग आता कटोरीचा आकार आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता आपले फ्रंट पार्टचे तीन पार्ट आपण इथे कट करून घेतलेले आहेत सेपरेट. हा पहिला, हा दुसरा आणि हा तिसरा पार्ट, असे तीन पार्ट आपले कट करून झालेले आहेत. तर इथे बघा अस्तरवरती अर्धा इंच योगपट्टी आपल्याला न विसरता वाढवून घ्यायची आहे, बाकी कोणत्याच पार्टमध्ये आपल्याला चेंजेस करायचे नाहीत, साईड पार्टमध्ये पण नाही. आणि योगपट्टीमध्ये मी थोडासा बदल आहे ते पुढे सांगते तुम्हाला.
जेणेकरून आपलं कमरेचं फिटिंग एकदम परफेक्ट बसतं. आता राहिला प्रश्न कटोरीचा, तर ही कशी वाढवायची त्याची पण अगदी सोपी पद्धत आहे. तर इथे बघा चाळीस साईजसाठी आपण दीड इंचाने कटोरी वाढवतो. तर इथे मी अगोदर दीड इंचाचं मार्किंग करून घेतलं आणि त्याची सरळ रेषा आहे ती आखून घेतली. तर साईजनुसार कटोरी किती इंचाने वाढवायची याचा पण व्हिडिओ टाकलेला आहे चॅनलवरती, जाऊन नक्की बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर आता त्या रेषेच्या पुढे दीड इंचाच्या रेषेच्या पुढे मी जशी आहे तशी कटोरी आहे ही बेसिक कटोरी अगोदर आखून घेतली. आता याचा आपल्याला काही उपयोग नाही, आपण आता ठेवून द्यायची आहे. आणि आता ही साईड नेक कटोरी आपल्याला दीड इंचाने वाढवायची आहे, बघू शकता. तर इथे असं थोडंसं वरती घ्यायचं आहे आपल्याला, असं खाली घ्यायचं नाहीये, क्रॉसमध्ये बिलकुल घ्यायचं नाही, असं वरच्या साईडने घ्यायचं आहे मैत्रिणींनो गोलाकारमध्ये दीड इंच, आणि इकडे पण गोलाकारमध्ये असं दीड इंचावरती मार्किंग करायचं. दोन्ही साईडने दीड दीड इंचाने वाढवली. इथं गळ्याच्या साईडने पाव इंचावरती वाढवायची आणि इकडे अर्धा इंचाने वाढवायची. तर हे एकदम प्रॉपर माप असतं, अर्धा इंचच वाढवतो वरच्या साईडला आणि गळ्याच्या साईडला पाव इंच. बदल फक्त हा दीड इंचाचा आहे, तिथे छोटी कटोरी असेल तर सव्वा इंचाने वाढवतो आपण. तर इथे बघा अर्धा इंचाचा पॉईंट आणि दीड इंचाचा पॉईंट आपण जोडून घेऊया. सिंपल साईजनुसार फक्त बदल करायचे असतात मैत्रिणींनो, काहीच अवघड नाहीये, कटोरी वाढवणं अगदी सोपं आहे. तर इथे बघा या पद्धतीने इथून या पॉईंटपर्यंत आपल्याला कटोरीचा मध्य घ्यायचा आहे. तर या पद्धतीने मी टेप फोल्ड केला आणि तिथे एक मार्किंग करून घेतलं. तर इथे बघा इथे किती येत आहे, साडेचार इंच बरोबर मध्ये आलेला आहे आणि त्या पॉईंटपासून खाली आपल्याला दीड इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. जर तुमची उंची जास्त असेल तर हे मार्किंग तुम्ही पावणे दोन इंचापर्यंत सुद्धा करू शकता. आता हे तिन्ही पॉईंट आपण जोडून घेऊया. तर इथे बघा आपली कटोरी वाढवून झालेली आहे. तर आपल्याला ही कटोरी चेक करायची आहे बरोबर आहे की नाही. तर इथून इथे पाच इंच येत आहे आणि इकडे पण पाच इंच येत आहे का हे चेक करायचं. तर एकदम परफेक्ट येत आहे, बघू शकता. तर आता अजून एक टिप्स तुम्हाला सांगते, कटोरी चपटी होऊ नये म्हणून या तिरक्या रेषेचा मध्य करायचा आणि थोडंसं पाव इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आणि असा गोलाकार कटोरीला शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे आपल्याला, तो पाव इंचाचा पॉईंट जोडत या पद्धतीने मी शेप देऊन घेतला. तर इथे बघू शकता असा गोलाकार परफेक्ट शेप दिल्यामुळे तुमची कटोरी आहे ती बिलकुल चपटी होत नाही, एकदम प्रॉपर फिनिशिंगमध्ये बसते. तर आता ही मी तुम्हाला कट करून दाखवते आणि नंतर मग आपण उभा टक्स आणि आडवा टक्स किती घ्यायचा हे बघूया. चॅनेलवरती भरपूर सेपरेट व्हिडिओ टाकलेले आहेत कटोरीच्या बाबतीत, आडवा टक्स किती घ्यायचा, उभा टक्स किती घ्यायचा, कटोरी साईजनुसार किती इंचाने वाढवायची, तसेच उंचीनुसार साईजनुसार शोल्डर गळा रुंदी किती घ्यायची, हे सर्व व्हिडिओ सेपरेट टाकलेले आहेत, तिथे जाऊन नक्की बघत चला. तर इथे बघा या पद्धतीने आपली कटोरी वाढवून झालेली आहे. तर आता आपण कटोरीचा आडवा टक्स घेणार आहोत पावणे दोन इंचावरती.
या साईडला पण पावणे दोन इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि उभा टक्स घेणार आहोत आपण तीन इंचावरती. इथे तीन इंचावरती मी मार्किंग करून घेतलं आणि हा टक्स आहे तो आपण आखून घेऊया. तर इथे बघा टक्स फोल्ड कसा करायचा हे मी तुम्हाला परफेक्ट दाखवते. असं मधोमध katori आहे तिथल्या पॉइंटला जुळवायची आहे व्यवस्थित आणि या पद्धतीने आपल्याला टक्स आहे तो व्यवस्थित फोल्ड करायचा आहे. या रेषेवरती बघू शकता पावणे दोन इंचाच्या या पद्धतीने मी टक्स आहे तो फोल्ड केला. तर इथे बघू शकता कटोरीचा पफ एकदम प्रॉपर फिनिशिंगमध्ये आलेला आहे आपल्या आणि गोलाकार शेप दिल्यामुळे आपली katori आहे ती बिलकुल चपटी होत नाही आणि आतल्या साईडने पण पफ बघू शकता तुम्ही, एकदम प्रॉपर फिनिशिंगमध्ये आपली इथे katori आहे ती वाढवून झालेली आहे. आणि ज्यांना हेवी साईजमध्ये katori कशी वाढवायची असते हे याचं टेन्शन येतं त्यांनी या पद्धतीने नक्की ट्राय करा. तर इथे बघा टक्स फोल्ड केल्यानंतर थोडंसं एक्स्ट्राचं katori आपली येत होती ती मी कट करून घेतली. आणि इथे बघा साईड पार्टवरती अर्धा इंचाचं मार्जिन सोडून आपली katori ठेवायची आहे. तर बघू शकता साईड पार्टला एकदम परफेक्ट बसत आहे. या पद्धतीने तुम्ही katori ट्राय करायची आहे आणि उभा टक्स पण एकदम प्रॉपर आलेला आहे बघू शकता आणि साईड पार्टला पण आपली katori एकदम प्रॉपर बसत आहे. तर इथे बघू शकता योगपट्टी लावल्यानंतर आपली katori साईड पार्ट आणि योगपट्टी याचं प्रॉपर कटिंग बघू शकता या पद्धतीने यायला हवं एकदम करेक्ट. बघू शकता योगपट्टी आपल्याला अस्तरवरती अर्धा इंचाने वाढवून घ्यायची आहे अगदी न विसरता. आणि इथे आतल्या साईडने आकार तुम्ही बघू शकता एकदम प्रॉपर आलेला आहे. मी परत एकदा दाखवत आहे म्हणजे तुम्हाला हेवी साईजमध्ये ब्लाऊज कटिंग करताना कुठेच प्रॉब्लेम येणार नाही, कारण katori ब्लाऊज कटिंग करताना बऱ्याच मैत्रिणींना खूप टेन्शन येतं. नक्की या पद्धतीने ट्राय करून बघा. आणि योगपट्टी आहे ती पाव इंच अशी खालच्या साईडने आपल्याला कट करून घ्यायची आहे, म्हणजे कमरेचं फिटिंग आहे ते एकदम प्रॉपर फिनिशिंगमध्ये येतं. मी तुम्हाला इथे प्रॉपर लावून दाखवते, बघू शकता या पद्धतीने. तर इथे एकदम सरळ आपली लाईन आहे ते इथे बघू शकता स्टिच करताना आणि कमरेचं फिटिंग एकदम परफेक्ट बसतं. तर ही एक टिप्स लक्षात ठेवा तुम्ही ब्लाऊज स्टिच करताना, katori ब्लाऊज असू द्या किंवा मग फोटक्स ब्लाऊज असू द्या, कोणताही ब्लाऊज असू द्या, योगपट्टी आहे ते आपल्याला पाव इंच कट करायची असते. तर आता आपण बॅक पार्टचं कटिंग करून घेऊया. तर इथे सव्वा दोन इंचावरती आपण गळा रुंदी घेतलेली होती. पाठीमागचा गळा आहे दहा इंच, तर त्याच्यात अर्धा इंच प्लस करायचं आणि उंचीचं मार्किंग करून घ्यायचं. खालच्या साईडला गळा रुंदी मी घेतलेली आहे पावणे तीन इंच, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. जर तुम्हाला डीप हवा असेल गळा तर तुम्ही तीन इंच घेऊ शकता, साडेतीन इंच घेऊ शकता. आणि असा सिंपल गोलाकार वस्तूच्या सहाय्याने मी गोल गळा आहे ते आखून घेतला. तर इथे बघा शोल्डरच्या मधोमध टेप पकडायचा आणि इथे खाली एक मार्किंग करून घ्यायचं आणि गळा जेवढा गळ्याच्या अनुसार तुम्ही हा टक्स आहे तो घ्यायचा आहे अर्धा अर्धा इंचाचा.
आणि इथे बघा टक्सपासून अशी तिरकी टेप पट्टी ठेवायची आहे आणि अर्धा इंच वरती आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आणि हे कट करून घ्यायचं आहे एक्स्ट्राचं. याने आपलं कमरेचं फिटिंग एकदम प्रॉपर बसतं. तर इथे बघा बॅक पार्टमध्ये एवढे चेंजेस करायचे आहेत आणि बॅक पार्टचा आता मी गळा आहे तो कट करून घेतला. इथे बॅक पार्ट आहे तो आपला एकदम फिनिशिंगमध्ये कटिंग करून तयार झालेला आहे. आता आपण बाहीचं कटिंग कसं करायचं ते बघूया. तर बॅक पार्टवरती आपल्याला या पद्धतीने अर्धा इंचाचं मार्जिन सोडून आपली जी शिलाई मार्जिनची रेषा आहे तिथपर्यंत मुंडा मोजून घ्यायचा आहे. तर तो आलेला आहे साडेनऊ इंच. आता त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच शिलाई मार्जिन पकडायचं आहे, तर आलं साडेदहा इंच, म्हणजे आपल्याला बाहीची घडी साडेदहा इंचावरती टाकायची आहे. तर बाहीचा सेपरेट व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत मैत्रिणींनो. अगदी प्रॉपर माझी बाहीची कटिंगची पद्धत आहे आणि खूप जणींनी माझ्या पद्धतीने बाही ट्राय केलेली आहे आणि फीडबॅक पण एकदम परफेक्ट बाही बसली म्हणून असे आलेले आहे. तर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ बघत चला. तर इथे बघा बाहीची उंची आहे आपली पाच इंच, दंडघेर आहे सहा किंवा साडेसहा इंच असू शकतो चाळीस साईजसाठी, तरी मी ते सहा इंच घेतलेला आहे आणि छाती आपली आहे चाळीस इंच. इथे बाहीची घडी कशी घेतली तुमच्या लक्षात आलं तर इथे साडेदहा इंचावरती आपण बाहीचं मार्किंग केलेलं आहे. साडेनऊ इंच आपला आर्महोल आलेला होता, त्याच्यात एक इंच प्लस करून साडेदहा इंचावरती बाहीच्या घडीचं मार्किंग केलं. आता बाहीची उंची किती आहे पाच इंच, त्याच्यात एक इंच शिलाई मार्जिनचं ॲड करायचं तर आलं सहा इंच. तर असं सहा इंचावरती आता उंचीचं मार्किंग करून घेऊया आणि त्याची सरळ रेषा आहे ती आखून घ्यायची आहे. इथे बघा बऱ्याच मैत्रिणींना कॅप हाईट किती घ्यायची हे समजत नसेल तर बघा जेवढी घडी घेतलेली आहे बाहीची त्याच्यात अर्धा इंच प्लस करायचं म्हणजे किती आलं अकरा इंच. आणि असं बंद बाजूकडून टेप फिरवायचा आणि अकरा इंच कुठे येत आहे तिथे एक मार्किंग करून घ्यायचं. तर आपल्याला कॅप हाईट आहे ती भेटते, बघू शकता. म्हणजे वरून खाली आपण मोजलं तर साडेतीन इंचावरती एक कॅप हाईट आहे ती आपल्याला मिळालेली आहे. इथे कोणताही तुम्हाला चार्ट बघायची गरज लागत नाही, या पद्धतीने मार्किंग करायचं कॅप हाईटसाठी. आणि त्या कॅप हाईटपासून पुढे दोन इंच सव्वा दोन इंचावरती हेवी साईजसाठी मार्किंग करायचं किंवा असं जेवढा तुमचा आर्महोल आहे ब्लाऊजवरती अंगावरती मोजलेला असा तिरका टाकून घ्यायचा आहे. बघू शकता नऊ इंच साडेआठ इंच जेवढा काही असेल तो टाकून घ्यायचा. आणि इथे एक इंचावरती पुढच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी मार्किंग करायचा आणि दोन इंचावरती पाठीमागच्या मुंड्याचा शेप आहे तो देण्यासाठी मार्किंग करायचं. तर सर्वात अगोदर दोन इंचाचं मार्किंग आणि इथलं आतलं मार्किंग आहे ते आपण जोडत पाठीमागच्या मुंड्याचा शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे अगदी या पद्धतीने. आणि इथून आतल्या पॉइंटपासून वरती आता अडीच इंचावरती मार्किंग करायचं.
आणि आता दोन्ही मुंड्यातला गॅप आहे तो आपल्याला एक इंचाचा ठेवायचा आहे आणि अडीच इंचाच्या पॉईंटपासून बघू शकता मी एक इंचावरती खालच्या साईडला एक मार्किंग केलं. आणि आता पुढच्या मुंड्याचा शेप देण्यासाठी बाही मी माझ्याकडे फिरवून घेतली आणि असा हा एक इंचाचा पॉईंट इथला एक इंचाचा पॉईंट जोडत असं पुढच्या मुंड्याचा शेप आहे तो देऊन घेतला बघू शकता, जेणेकरून आपल्या बाहीला बिलकुल पुढच्या साईडला घोळ आणि चुन्या येत नाहीत. बघू शकता या पद्धतीने जर प्रॉपर शेप दिला तर तर अगदी सोपी पद्धत आहे बाहीचा शेप द्यायची मैत्रिणींनो. तर इथे बघा मी साडेसहा इंचावरती एक मार्किंग करून घेतलं आणि पुढे दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. त्याची रेषा आहे ती आखून घेतली. तर अगदी सोप्या पद्धतीत आपली बाही आहे ती पाच इंचाची कशी कट करायची मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि ही बाही मी तुम्हाला शेवटी चेक करून दाखवणार आहे, कटिंग केलेली बाही आपली कुठे कमी वगैरे पडत नाही ना. तर इथे बघा अगोदर दोन्ही पेपर पकडून पाठीमागचा मुंडा कट करून घेतला आणि नंतर मग बाही सरळ करायची आहे आणि पुढच्या मुंड्याचा शेप आहे तो कट करायचा आहे. बाही कटिंगचे भरपूर व्हिडिओ माझे व्हायरल झालेले आहेत आणि एकदम सुंदर प्रॉपर फीडबॅक पण आलेले आहेत मैत्रिणींनो. खूप सुंदर बाही कटिंग बसलेलं आहे माझ्या पद्धतीने ज्यांनी बाही स्टिच केलेली आहे त्यांचे, तर नक्की ट्राय करा. तर इथे बघू शकता बा पाठीमागच्या मुंड्याचा शेप मी इथे डार्क करून घेतला आणि बघू शकता दोन्हीतलं प्रॉपर एक इंचाचा आपलं गॅप आहे तो आलेला आहे. आता ही बाही मी तुम्हाला चेक करून दाखवते. तर इथे साईड पार्टवरती आपल्याला या पद्धतीने बाही ठेवायची आहे आणि अर्धा इंचाचं एवढं बाही जोडण्यासाठी जाते तेवढं मार्किंग करायचं आणि मध्यातून बाही अशी शिलाई मार्जिनच्या इथून अशी व्यवस्थित चेक करून घ्यायची आहे. तर इथे बघा एकदम परफेक्ट येत आहे आपली बाही, कुठेही कमी पडत नाही. माझ्या पद्धतीने जर बाही कटिंग केली तर तुमची बाही कधीच कमी पडणार नाही. नक्की या पद्धतीने ट्राय करा. तर मैत्रिणींनो आज मी तुम्हाला चाळीस साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला काही समजलं नसेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारत चला आणि तुम्हाला अजून कोणतं कटिंग हवं असेल तेही मला कमेंटमध्ये सांगत चला. मी डेली तुमच्या कमेंटवरती व्हिडिओ बनवत असते. तर एका ताईच्या कमेंटवरती मी चाळीस साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. तर इथे बघा गळ्याच्या साईडने पाव इंचावरती या पद्धतीने शोल्डर उतार द्यायचा आहे, म्हणजे तुमचा गळा उतरण्याचं शोल्डर उतरण्याचा प्रॉब्लेम येणार नाही. तर बऱ्याच मैत्रिणींची कमेंट येते की तुम्ही शोल्डर उतार दिलेला नव्हता म्हणून मी ते व्यवस्थित शोल्डर उतार दिलेला आहे. बऱ्याच वेळा मी स्टिचिंगच्या वेळेस शोल्डर उतार आहे ते देत असते, त्याच्यामुळे राहून जातं. तर आजचा चाळीस साईजचा कटोरी ब्लाऊजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि मी जे टिप्स सांगितलेले आहेत ते फॉलो करून तुमचा कटोरी ब्लाऊज आहे तो स्टिच करा, म्हणजे कधीच तुमचा ब्लाऊज आहे तो चुकणार नाही मैत्रिणींनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन आहे ते ऑलवर सेट करा, म्हणजे ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ टाकेल त्याची सूचना सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवरती येणार आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. धन्यवाद.